काय आणला आज?
रावस.
हा, आज मज्जा आहे तुझी. किती आहे रे, किती किती किलो आहे?
हं? अर्धा.
अर्धा किलो आहे. ताजा टकटकीत आहे बघ. चला करूयात.
हे बघा.
तू पकडला? तू पकडला? नाही, कोणी पकडला? तूच पकडला.
या सगळ्यांनी जेवायला असा रस्सा बनवला की.
नमस्कार मंडळी, सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आजचा दिवस आहे खायचा. आज आहे बुधवार आणि बुधवारचा दिवस आमच्याकडे मोस्टली फिश आम्ही आणतो, कारण ह्यांना वीकली ऑफ बुधवारचा असतो, त्याच्यामुळे जवळ फिश मार्केट नाही आहे, जाऊन आणावं लागतं. आणि मग हे असले की आम्हाला गाडीवर जाऊन आणता येतं. आणि मनूला हा फिश खूप आवडतो. तर हा फिश कोणता आहे? तर हा आहे रावस. समुद्रामध्ये मिळतो हा. आणि चवीला आणि आपल्या टेक्स्चरला साधारण surmai सारखा असतो, पण surmai पेक्षा पौष्टिक असतो बऱ्याच अंशी. तुम्ही जर रावस म्हणून गुगल केलात तर तुम्हाला या गोष्टी कळतील. चवीलाही वेगळा असतो surmai पेक्षा. आणि मी कोकणी आहे, त्याच्यामुळे फिश कटिंग आणि फिश बनवणं हे पूर्ण कोकणी पद्धतीने माझ्याकडे असतं. ही माझ्या आईची विळी आहे, तर तेव्हापासून आम्ही हे स्किल तिच्याकडनं शिकलेलो आहोत. तर थोडाफार तिच्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न करते. तर आता माझा फिश कटिंग करून झालाय. फिश कटिंग करताना तुम्ही एक तर तो ताजा बघून आणायचा. ताजा यासाठी की फिश शिळा खाल्ला तर तुम्हाला पोटाचा खूप त्रास होऊ शकतो, म्हणून ताजा बघायचा. ताज्या फिशला कधीही वास येत नाही, हे पहिलं आहे. त्याच्यानंतर त्याच्या डोळ्याकडे आणि पोटाच्या म्हणजे भाग जिथं सुरू होतो तिथे लाल रंग दिसतो, ह्याच्यावरनं तो फिश ताजा आहे हे ओळखायचं. आणि रावस सोबत आम्ही आणलेत आज बोंबील.
तर दोन फिश कशासाठी? तर बोंबील जो आहे तो आरूला खूप आवडतो, त्याच्याशिवाय तो फारसे फिश खातच नाही, त्यामुळे त्याच्यासाठी आणावे लागतात. आणि बोंबील पण कट करताना त्याचे जे कल्ले आहेत, डोकं आणि शेपटी काढून घ्यायचं. आणि मी पाट्याखालचे बोंबील करते, म्हणजे ते कुरकुरीत असतात ते, त्याच्यामुळे त्याचा पोटाचा भाग मी कट करून घेते मधनं आणि सपाट करते तो. आणि मग त्याच्यावर धुवून वजन ठेवून सगळं पाणी काढून टाकायचं, म्हणजे आपल्याला कुरकुरीत बोंबील तळून मिळतात. तर अशा प्रकारे त्याचं सगळं कटिंग घरी करते. आणि घरी कटिंग करण्याचा अजून एक उद्देश हा आहे की माझ्या आसपास बरीच मांजरं आहेत, काही पाळलेली काही न पाळलेली मांजरं आहेत, त्यांना हे पोटभर खायला सुद्धा मिळतं. म्हणून मी हे असं घरी आणून कट करते. मला हे करण्यात काही त्रास वाटत नाही, कारण घरी आपण कटिंग केलं की लक्षात येतं मासा ताजा आहे की नाही. शिवाय त्याचा जो अनावश्यक भाग आहे तो कमीत कमी आपल्याला काढता येतो ना, तर बराचसा भाग हे कटिंगवाले काढून टाकतात. तर त्याच्यामुळे मी हे घरी करणं प्रेफर करते. आणि हे आता बोंबील माझे धुवून झालेले आहेत. बोंबील धुताना फारच हलक्या हाताने धुवायचे, कारण ते नाजूक असतात आणि तसा स्वच्छ मासा आहे हा. आणि प्रकृतीला थंड असतो. बांगडा जसा उष्ण असतो किंवा surmai उष्ण असते प्रकृतीला, तसं बोंबील हा थंड असतो. तर तुम्ही जास्त खाल्लात तरीही काही तसा फरक पडत नाही. डोळ्यांसाठी खूप चांगला आहे, बुद्धीसाठी चांगला आहे. जे कोणी लहान मुलांना द्यायचं असेल तर बोंबील नक्की द्या, खूप पौष्टिक घटक त्याच्यात आहेत. आणि इथे माझी हा रावस सुद्धा धुवून झालेला आहे, त्याचं डोकं पण मी कट केलंय. डोक्याची मी आमटी करेन आणि बाकीचा जो पार्ट आहे तो सगळा मी फ्राय करायला घेणार आहे. तर अशा प्रकारे आज मस्तपैकी फिशची मेजवानी आहे आमच्या घरी. आणि मनूला हा फिश खूप आवडतो, तर त्याच्यासाठी आम्ही कधीतरी आणतो. एकट्यासाठी एवढं आणणं खरंच महाग पडतं. सध्या पुण्यात राहतो आम्ही, त्याच्यामुळे पुण्यात त्या मानाने मुंबईच्या मानाने फिश महागच आहेत. पण जर खायचं असेल तर पर्याय नाही. आणि चिकन मटनपेक्षा पण फिश मला पण आवडतात, कारण ते माझं नेटिव्ह खाणं आहे. लहानपणापासून आम्ही तेच खात आलेलो आहोत. मी बेसिकली मुंबईची आहे, आता बरीच वर्ष आम्ही पुण्यात राहतोय, पण जी आपल्या जिभेची चव असते तर ती आपण विसरू शकत नाही. त्याच्यामुळे आईच्याच पद्धतीप्रमाणे इथे मी हे करते. आणि आता हे पण खायला शिकले, ते पण आवडीने खातात, मुलं पण खातात. आणि हे मला फिश देऊन बाहेर गेलेत ह्यांच्या कामासाठी. ह्यांना सुट्टी असली तरी हे घरात थांबत नाहीत, ह्यांची कामं चालूच असतात. काही ना काही जी काही बाहेरची कामं आहेत ती, बँकेची कामं आहेत ती सगळी ह्यांची असतात, मग हे करत असतात. आणि इथे मी पटकन ह्याचं वाटण करून घेते, कारण मला स्वयंपाक करून माझ्या वर्क फ्रॉम होमला बसायचं आहे. सुट्टी ह्यांना आहे, मला नाही आहे, म्हणून ते चालू करायचं आहे. प्लस संक्रांतीचे खूप ऑर्डर्स येतात, तर त्या पण कंप्लीट करायच्या आहेत.
इथे मी नारळ फोडून घेते. नारळ अशा प्रकारे मधून तुम्ही हळूहळू मारत फोडलात की तो बरोबर मधून दोन तुकडे होऊन फुटतो. आता आपण वाटण करून घेऊ. मी हे वाटणासाठी घेतलाय दोन कांदे, एक बारीक चिरून घेतलाय, एक उभा चिरून घेतलाय, कोथिंबीर, लसूण, किंचित आलं, कढीपत्ता आणि अर्धा नारळाची कवड मी खाऊन घेतली आहे. आणि इथे मी भिजत घातल्यात लाल मिरच्या, थोडीशी चार पाच मिरे आणि धणे, आणि एका दुसऱ्या वाटीत घेतलेत कोकम म्हणजेच आमसूल. तर ह्याच्या प्रकारे हे वाटण आमचं टिपिकल ठरलेलं असतं. कढीपत्ता आणि चिरलेला अगदी बारीक कांदा सोडून बाकी सगळं छान वाटून घ्यायचं, गोळी वाटण करायचं, म्हणजे ते पूर्णपणे आपल्या हाताला लागता कामा नये इतकं बारीक वाटलं गेलं पाहिजे. म्हणजे आमटी जी आहे, रस्सा जो आहे तो एकजीव होऊन येतो. अशा प्रकारे हे वाटण मी करून घेते. आणि माझ्याकडे छोटूसं भांडं आहे त्यामुळे एका ह्याच्यात होत नाही, तर मी दोन बॅचमध्ये हे वाटून घेणार आहे. आता मी कढईत घेतले तेल आणि इथे खूप पटकन होतं, चिकन मटनपेक्षा सुद्धा फिश पटकन होतात शिजून. तर फोडणीला घातलंय तेल, त्याच्यानंतर राई, कढीपत्ता आणि आपला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा, मग त्याच्यात घालायची हळद, रंगाचं लाल तिखट, आपलं चवीचं लाल तिखट आणि त्याच्यानंतर जे काही आपण वाटण केलंय ते घालायचं. यात कुठल्याही प्रकारचा गरम मसाला आपण घालत नाही, फक्त मिरी आणि धणे इतकंच असतं. आता हे वाटण घालून पण चांगलं परतून घ्यायचं आणि परतून झाल्यावर त्याच्यात उकळलेलं पाणी घालायचं. मी नेहमी सांगते की आमटी जेव्हा पण कुठली करतो आपण, डाळीची करा किंवा आणखीन कशाची करा, ते वाढवताना तर त्यात आपल्याला गरम पाणीच घालायचं, म्हणजे चव त्याची छान होते. आणि इथे कोकमाचं जे काही पाणी होतं ते घातलंय. आमची आई काय करायची, ह्याच्यात ना डायरेक्ट कोकम घालायची, पण इथे यांना आवडत नाही, कोकम तोंडात येतात म्हणतात, म्हणून मी त्याचं पाणी घालते. आणि पाणी घालून छानपैकी उकळी काढून घ्यायची. मीठ घातलेलं आहे. उकळी चांगली आली की नंतर फिश घालायचं. तर हे फिशचं फ्राय करण्यासाठी काय काय ह्याच्यात टाकतात ते सांगते मी. इथे तीन पदार्थ मेन आहेत, तांदळाचं पीठ, त्याच्यानंतर रवा, बारीक रवा आहे आणि बेसन. तर त्याच्यानंतर हे तीन पीठं झाली, मग जिरेपूड, धणेपूड, गरम मसाला, हळद, मीठ, तिखट ह्या सगळ्या गोष्टी घालायच्या आणि छानपैकी मिक्स करायचं. आणि हे मी जास्तीचं करून ठेवते, आत्ता एवढं नाही लागणार आहे. हे कोरडं करून मी डब्यात भरून ठेवते, म्हणजे जेव्हा कधी आपल्याला सुरणाचे कापा, बटाट्याचे कापा करायचे असतील तर हेच फक्त सगळ्याला यूज करतो आम्ही, मग ते तसंच ठेवून देते. आता ह्याच्यात मी जे माशाचं डोकं होतं ना तर ते घातलेले. आमटी साधारणपणे एक दहा मिनिटं मी ह्याच्या आधी उकळून घेतली, कारण फिश घातल्यानंतर ती पाच मिनिटाच्या वर उकळायची नाही. वेळ लावून उकळा तुम्ही. मांदेली वगैरे तर ह्याहीपेक्षा कमी वेळात उकळ म्हणजे शिजून होतात. हे डोकं असल्यामुळे एक पाच मिनिटं मी ह्याला शिजू देणार आहे. माशाला फार वेळ लागतच नाही. आणि इथे मी फ्रायचं पण करून घेते. एका बाजूला तवा तापत ठेवलाय, तेल घातलंय. माझ्याकडे खूप जुना तवा आहे तर त्याचा प्लीज तुम्ही इग्नोर करा. मी तवा बदलत नाही माशांचा, आहे तोच ठेवलेला आहे बरीच वर्ष. हा बघा, तर तो आईपासूनचा तवा आहे तर तो तसाच मी ठेवलेला आहे. आणि तो त्याला बाजूने राख चढलाय, पण लोखंडी तवा आहे हा. मग फार काही माझ्याकडनं का होत नाही, मग मी तसाच तो वापरते. तर आता एका वेळी ह्याच्यात एवढंच मावतं, दोन बोंबील आणि तीन रावसचे तुकडे घातले त्याच्यात. मंद आचेवर नेहमी मासा तळायचा, शॅलो फ्राय करायचा, म्हणजे तो आतनं चांगला खरपूस शिजला जातो. नाहीतर तो तुम्ही जर हाय फ्लेमवर काळा केला तर तो वरून फक्त काळा होईल किंवा भाजल्यासारखा वाटेल, पण तो शिजला जात नाही. त्याच्यामुळे तो मंद गॅसवर पेशन्स ठेवून बरोबर दहा मिनिटं एका बाजूने, मग पलटायचा, मग दहा मिनिटं दुसऱ्या बाजूने, असं केला तर तो छान कुरकुरीत मासा तुम्हाला चांगला शिजलेला मिळेल. मासा चांगला शिजणंही गरजेचं आहे, शिजलं नाही तरीही पोटाला त्रास होऊ शकतो. आणि जेव्हा तुम्ही मासासारखा पदार्थ करता तर त्यात काहीतरी आंबट घालणं गरजेचंच आहे. आंबट घातल्याशिवाय मासा खाऊ नका, कारण हिवस प्रकार असतो तो. जे कोकणी आहेत किंवा कोस्टल एरियाचे त्यांना माहिती असेल हा वास काय असतो किंवा ही चव काय असते ती. तर त्याच्यामुळे हे काहीतरी त्याच्यात आंबट नक्की घाला. मी तर आमसूल वापर केलाय. आणि या सगळ्यांनी जेवायला ताट भरून आपला भात, त्याच्यानंतर चपाती, रावसचे तुकडे, बोंबीलचे तुकडे आणि रावसचा रस्सा आहे. तर अशा प्रकारे हे छानपैकी जेवण झालेलं आहे. तुम्ही एकदा आणा आणि नक्की करून बघा आणि मला रिप्लाय द्यायला विसरू नका. आता इथे पोटभर जेवण झालं, त्यानंतर वामकुक्षी झाली, जरा जास्तच झाली, कारण मनासारखं आणि सुंदर जेवण बऱ्याच दिवसांनी खायला मिळालं. आणि आता ते पचवायला सुद्धा हवं म्हणून आम्ही सगळे सहकुटुंब संध्याकाळी निघालोय फिरायला. नंतर मनू तर शाळेत गेला होता, त्याची दुपारची शाळा असते. डायरेक्ट त्याला शाळेतनं उचलून आम्ही या टेकडीवर आलेलो आहोत घराजवळच्या. आणि त्याची बॅग कुठे आहे, तर त्याची बॅग आमचा नेहमीचा एक ठेला असतो जिथे आम्ही वडापाव आणि चहा घ्यायला थांबतो, तर त्या बाईकडे ठेवलेला आहे. आणि त्या काकू खूप छान आहेत, त्या ठेवतात असं त्यांना माहिती आहे हे नेहमी येतात म्हणून.
आणि हे आम्ही आतमध्ये चाललोय. ॲक्च्युली उशीर झालाय आम्हाला यायला, म्हणजे सातपर्यंत टायमिंग आहे ह्याचा गार्डनचा, पण सध्या जसं की थंडीचे दिवस आहेत तर लवकर अंधार पडतो, म्हणून आजूबाजूला तुम्हाला शूटिंगमध्ये जरी उजेड वाटत असेल तरी अंधारून आलंय बऱ्यापैकी. आणि आम्ही अजून आताच चाललेलो आहोत, परतीच्या मार्गावर नाही आहोत. सो आम्हाला आत्ता वाटतंय की आता परत फिरावं, लोक कमी व्हायला लागलेली आहेत आसपास. आणि आमचा ससा धावत सुटलाय आणि हा ससा धावतोच आहे, पण गंमत एक झालेली आहे ती तुम्हाला शेवटी सांगते मी.
मी आता शोधतेय, शोधण्यात करते. आम्ही आलो आहे तळजाईला आणि ऑलमोस्ट अंधार होत आला आहे. मागे पुढे कोणी नाही, सात वाजत आलेत. सो लवकरात लवकर घरी निघायचं आहे. पळू नको, पळू नको.
तर आम्हाला इथे एक दिसलेला आहे ससा आणि त्या सशाच्या मागे आमचा ससा पळतोय आणि त्याला तर दिसला, मलाही दिसला, पण पुसटसा दिसला आणि तो जंगलात तो गायब झाला आणि अंधारून सुद्धा आलेला आहे, त्याच्यामुळे तो दिसत नाहीये.
गेला तो, पार झाला.
आणि एक मोरांची जोडी सुद्धा आम्हाला पुढे दिसली, मोर आणि लांडोर असे एकत्र.
इथे बघ कोण आहे, आलाय.
तर इथे बऱ्याच प्रका प्रमाणामध्ये मोर आहेत.
हो.
तर तुम्ही कधी आलात तर सकाळी खूप लवकर आणि संध्याकाळी उशिरा हे दिसून येतात, जेव्हा माणसांची गर्दी कमी होते तेव्हा हे तुम्हाला दिसतात.
अगं तुला दिसतं का? खाली बघ. हे जे हे दिसतं का ते झाड त्याच्या मागं दिसलं
आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल का नाही मला माहिती नाही, मी शूट तर केलेलं आहे
बघ, पळायला बघ. नाही त्यांना सापसा दिसतो का मग?
पण बहुतेक शूटिंगमध्ये दिसत नाहीये.
काय नजर आहे रे तुझी?
असो, पण छान आमचा एन्जॉय झाला.
चल, काय मला नाही दिसत.
मग आम्ही बाहेर पडलो,
चला,
नाही का नाही.
मी सोडा घेतला, यांनी सरबत घेतलं आणि नंतर पण बरंच काही काही खाणं झालं.
अरे अरे नाही दिसलं कोणी. नाही ना तर रस्त्याला
मनूने I think frutti घेतलं होतं, ह्यांनी कॉफी घेतली आणि मग मी मी तर काही खाल्लं नाही कारण माझं पोट जरा दुपारीच जाम झालं होतं म्हणून नाही खाल्लं मी.
काही नाही. <laughs>
पपई फक्त घेतले, खूप छान पपई दिसले इथे, मग ते घेतले आणि इथून मग आम्ही निघालो घरी. खूपच छान एक family time, एक दीड तासच होतो पण family time छान झाला, बरं वाटलं. आणि अशा प्रकारे आमचा सुट्टीचा दिवस झालेला आहे, संपलेला आहे, बरीचशी कामंसुद्धा झाली आहेत. तर हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. इथपर्यंत बघितलं यासाठी thank you so much.